नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील रात्र सहावी आणि त्यातील कथेचं नाव आहे थोर अश्रू ही कथा ऐकणार आहोत. बालमित्रांनो, तुम्हाला दुःख झालं की डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहतात आणि आनंद झाला तरीही डोळ्यात आनंदाश्रू उभे राहतात. खरंच अश्रू नेमके काय असतात बरं? चला तर मग ऐकूया ही कथा. लहानपणापासून मला दिवसातून दोन वेळा आंघोळ करण्याची सवय होती. एकदा सकाळी शाळेत जाण्यापूर्वी आणि दुसऱ्यांदा संध्याकाळी खेळून आल्यावर. त्यामुळे रात्री छान शांत झोप लागायची. आई पाणी तापवायची, माझं अंग चोळून द्यायची. एके दिवशी संध्याकाळी मी खेळून आलो. कपडे काढून तेल लावून अंगणातील आंघोळीच्या मोठ्या दगडावर जाऊन बसलो. आई घंगाळात पाणी घेऊन दगडापाशी आली. तिनं थोडं पाणी माझ्या अंगावर ओतून माझं अंग चांगलं खसाखसा चोळून दिलं आणि बाकी पाणी आता तू घे असं मला सांगून कामासाठी घरात निघून गेली. त्याप्रमाणे मी बाकीचं पाणी अंगावर घेतलं, माझी आंघोळ झाली आणि माझं अंग पुसायला आईला हाका मारू लागलो. आई कामात होती. ती आले म्हणत होती आणि मी लवकर ये ग, मला थंडी वाजते आहे असं ओरडत होतो. हातातलं काम आटोपल्यावर आई आली. माझ्या लहानपणी आमच्या गावात पंचे टॉवेल फार झाले नव्हते. मोठी माणसं धोतर पिळून त्यालाच अंग पुसत, तर आई जुन्या साडीनं किंवा अंगावरच्या पातळाच्या पदरानं किंवा ओच्यानं लहान मुलांचं अंग पुसत असे. आई आली, तिनं माझं अंग पुसलं आणि म्हणाली, जा देवाला फुलं काढून आण. मी म्हणालो, आई माझे तळपाय ओले आहेत, त्यांना माती लागेल, तेव्हा माझे तळपायही पुस. आईनं विचारलं, पण तळपाय कसे पुसू? मी हट्टी, मी म्हणालो, तुझे ओचे दगडावर पसर, त्यावर मी पाय ठेवतो, ते कोरडे होतील, म्हणजे माझ्या पायांना माती लागणार नाही. श्याम, तू भलताच हट्टी आहेस हं, असं म्हणत तिनं दगडावर ओचे पसरले. ओचे म्हणजे काय माहिती मुलांनो? पदर. त्यावर मी पाय ठेवले आणि कोरडे केले व फुलं आणायला गेलो. फुलं आणून देवापाशी गेलो तेव्हा आई म्हणाली, श्याम तू पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस, तसा मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. आईच्या वाक्यानं मी गोंधळलो आणि विचारलं, आई शरीराची घाण पाण्यानं धुता येते ग, मनाला लागलेली घाण कशी धुणार? आई म्हणाली, अरे ती सोय निसर्गानंच केली आहे. आपल्या हातून चुकून काही वाईट घडलं, पाप झालं तर त्याचं वाईट वाटलं पाहिजे आपल्याला. वाईट वाटताच डोळ्यातून अश्रू येतात, केलेली चूक पाप धुवून निघतं. आईचं हे मोलाचं सांगणं मी आयुष्यभर जपलं. मुलांनो, तुम्ही पण तुमच्याकडून जर काही वाईट कृत्य झालं ना तर आईजवळ ते जाऊन सगळं मनापासून सांगा. तुमच्या डोळ्यातून खळाखळा अश्रूंच्या धारा वाहू देत, तरच तुमचं मन आतून स्वच्छ होईल. कळलं ना बाळांनो? चला तर मग इथंच आपण थांबूया. पुन्हा एकदा भेटूया पुढची रात्र ऐकण्यासाठी, पुढची कथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.